मस्त पावसाळी हवा आहे आणि मी इंतजाम केलेला आहे खोकला वाढवण्याचा. तर आता जस्ट मी काय आधी एक दाखवते. हे बघा, किती सुंदर आहेत अंगठ्या. दिसतायत काय? नाही दिसतायत की? हे बघा, मस्त आहेत ना? मला तर फार आवडल्या या अंगठ्या. डिझाईन तर एवढं सुंदर आहे. खरं ही इकडं घालायला पाहिजे होती, ही इकडं, पण इकडची इकडं बसली आणि इकडची इकडं बसली, त्या मापाच्या मिळेच नात. आत्ताच आमच्या घरासमोर एक दुकान आहे, तिथून घेऊन आले भाभीकडनं. ₹10 10 इच, ह्या 80 रुपये. कळलं? चला, आता मी काय करणार आहे इंतजाम कसला? खोकला वाढवण्याचा. कसा कसं काय? तर आज सकाळी केलेलं आहे ताक, तर कढी करणार आहे मस्तपैकी. कढीची तयारी करून घेतलेली आहे, दाखवते थांबा. ताक लोणी बाजूला काढून नंतर घेऊया. हे डाळीचं पीठ, लसूण, हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर. इकडचं मला जिरं लागणार आहे, मीठ लागणार आहे, हळद लागणार आहे, बाकी काही लागणार नाही आता, एवढंच. ह्या सर्व वस्तू ताक. आऊ कडीलिंब राहिला, थांबा थांबा. <coughs> खोकला का झालाय माहितीये का? बसून तोतापुरी आंबा खाल्लाय, आंबट गोड. कढीपत्ता, हा कढीपत्ता, हा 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 मस्त वास आहे. कढीपत्ताशिवाय कढी कशी चालेल हो? असं ठेवलंय, बघूया किती दिवस टिकतंय ते. दिवस टिक. आता मी हे सर्व मिक्सरमधनं काढणार नाहीये, चिरून घेणार आहे बारीक, कारण की मला ते मिक्सरमध्ये एकजीव झालं ना की ते मला ती चव आवडत नाही. प्रत्येकाची वेगळी चव लागली पाहिजे. लसणाची लागली पाहिजे, मिरचीची लागली पाहिजे, आल्याची कळली पाहिजे, कोथिंबिरीची कळली पाहिजे. त्यामुळं मी मिक्सरमधनं एकत्र करून वाटण करणार नाहीये. कढी तयार करत करत असताना आपण गप्पा ह्या मारतोच, नुसती कढी काय आपण दाखवत नाही, हो की नाही? मग त्याला काय म्हणायचं? इतर चॅनलसारखं मग ते रेसिपी चॅनल होईल ना, आपला गप्पा चॅनल आहे. इन्फॉर्मेशन, एंटरटेनमेंट आणि एन्जॉयमेंट, इन्फोटेनमेंट असं आपलं चॅनल असतं. त्याच्यात भांडाभांडी, वादावादी, चर्चा, शालजोडीतनं मारामारी सगळं असतं याच्यामध्ये.
टोमणे मारणं, कुचकं बोलून घेणं, म्हणजे मी बोलून घेते ना तुमच्याकडनं कुचकं, ते सांगितलं. मग मी त्याला वाकडी उत्तरं देणं, हे सगळं इन्क्लूड आहे हां आपल्या ह्या चॅनलवरती. आपल्या चॅनलचा भाग आहे, कारण आपल्या चॅनलचं नाव काय आहे सांगा बरं. नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home. आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉक सुद्धा असतात. सो आपल्याकडे ह्या सगळ्या अशा कुरबुरी चालू असतात. तर तुम्ही आता मला म्हणायचं नाही मॅडम ते कढीत हेच घा घातला तेच घा घातला. मी माझी पद्धत दाखवली, तुमची पद्धत तुम्ही सांगायची चांगल्या शब्दात. हे असं करायचं नाही, तसं करायचं नाही, असं म्हणायचं नाही. आपल्या चॅनलवरती सर्व चांगलं चांगलंच बोललं जातं. चांगल्या कमेंट ठेवल्या जातात, निगेटिव्ह कमेंट उडवल्या जातात, डिलीट. आणि ह्या चॅनलवर सगळं छान छानच म्हणायचं. मॅडम सगळं छान आहे, कोण म्हणतंय ताई, कोण म्हणतंय काकू, कोण म्हणतंय आई, छान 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 म्हणायचं. तर <clears throat> तुम्ही छान छानच म्हणायचं फक्त. तुम्ही जेव्हा छान म्हणता ना तेव्हा तुमची मनोवृत्ती छान होते, कळलं का? मी छान आहेच, मला चांगलं माहीत आहे, मी मस्त आहे, सुंदर आहे, छान आहे, सगळं देखणी आहे, सगळं आहे माझं, मला माहिती आहे. तर ह्या संगमरवराच्या गट्टूने सर्व कोथिंबीर, लसूण मी असं ठेचून घेणार आहे, कळलं का? चिरलेलं आहे, आता जरासं चेचून ठेचून काय म्हणता येईल ते बघा. हां, आलं, मिरची असं सगळं जरा जरा चेचून घेणार आहे. त्याचा वास ना खूप छान लागतो कढीला, तोंडात येतं नो डाऊट. ज्याला पाहिजे त्यांनी आलं खावं, नको त्यांनी काढून टाकावं. मस्त लागतो वास तर एवढा सुंदर सुटलाय ना, तुम्हाला काय सांगू. तुम्हाला एक आता कढी करता करता गंमत सांगते बरं का. फार मजा मजा येत असतात माझ्या डोक्यात आणि मी त्या बोलत असते. आणि मी ना तुपामध्ये सुद्धा छान लागते कढी, पण मी ही कढी करणार आहे तेलामध्ये. जरा तेलातल्याची चव मला आवडते तुपातल्यापेक्षा, म्हणून थोडंसं आधी तेल घालते, जास्त काय घालणार नाही तेल. आधी आपण तेल घातलेलं आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये जिरे घातलेले आहेत. मेथ्या विसरलेलो आहोत घ्यायला, ते प्रथम घेऊया. कढीपत्ता टाकून ठेवूया आणि गॅस बंद करूया. मेथ्याचे दाणे याच्यामध्ये ॲड केलेले आहेत, कळलं? आता तुम्ही पण ना आठवण करतच नाही मला, काय पटकन सांगायचं नाही, मॅडम मेथ्याचे दाणे विसरले, तुम्ही बिन मेथ्याच्या दाण्याची कशी काय कढी करता, लगेच सांगायला पाहिजे होतं तुम्ही मला. योग्य वेळेला योग्य काय सांगत नाही आणि नंतर मात्र टीका करायला मात्र नंबर एक, होय की नाही. <clears throat> आता टीका म्हटल्यावर माझ्या लक्षात आलं बरं का. आता थांबा, हे आहे ना मस्त छान चुटुक चुटुक वाजायला लागलेलं आहे. आता यामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण आणि हिरवी मिरची चिरडून घेतलंय सगळं, टाकूया याच्यात. ठीक आहे, वास आला बघा, घमघमाट आला का नाही? <clears throat> आला आला. आता मी यामध्ये ताक घातलेलं आहे, मीठ घातलेलं नाही आहे अजूनही. किती सुंदर दिसतंय बघा. आणि यामध्ये मी आता इथे प्रिपेअर करून ठेवलेलं आहे डाळीचं पीठ, थोडंसं ताक, मीठ आणि हळद. माझ्या मावशी म्हणायच्या स्वयंपाकवाल्या, वहिनी कढी मी कधीही पांढरी करणार नाही, मी पिवळीच करणार, तिचं म्हणणं होतं. तर आता हे सर्व यामध्ये आपण मिक्स केलेलं आहे, त्यामुळे आता आपल्या ह्या गाठी होत नाहीत. तर बघा आता मस्तपैकी कसं आता आपण ढवळत राहूया. गॅस बारीकच ठेवलेला आहे. यामध्ये हवी असेल तर थोडीशी साखरही घालावी, मस्त लागते चवीला, एकदम छान लागते. बघा लुक किती सुंदर आलेला आहे, मस्त. आता बघा कशी मस्त मस्त वर येईल. सगळं घातलं ना मी, जिरं घातलं, हळद घातली, मीठ घातलं, हां घातलं घातलं, साखर घालते, विसरायला होतं हो, नाही तर साखरेचा माझा जरा हात कमी आहे ना, पण तुम्हीच मला सांगता साखर घ्या, साखर घ्या थोडीशी, आणि तुमच्यामुळे मी शिकले. तुमच्यातले दोघी तिघी जणी आहेत त्यांना तर अगदी साखर पाहिजे म्हणजे पाहिजेच. तर आता हे आपण मस्तपैकी असं हलवूया. मीठ तर आपण घातलेलं आहेच, मिरच्या, लसूण, आलं, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं मस्त घातलेलं आहे. आणि आता खोकला येण्याचे साधन आपण उत्पन्न करत आहोत, कारण खोकडत बसायला नको काय पावसाळ्यात.
वहिनींचं की नाही, समोरच्या वहिनींचं एक मला परवा त्यांनी <clears throat> पालकचं गरगटं दिलं होतं, तर ते एक भांडं पण द्यायचं आहे मला त्यांना. मग ते भांडं पण दिलं जाईल. आणि आजच तुम्हाला माहिती आहे, मी ताजं ताजं ताक केलं ना सकाळी, बघितलं आहे की सकाळचा व्हिडिओ तुम्ही, नाहीतर माझे फार व्हिडिओ मोठे होतात ना, म्हणून मी आज हा व्हिडिओ दुसरा करते. बांगड्या किती छान दिसायला लागलेत नाही, हात कसला भारी दिसायला लागलाय. 80 रुपयाच्या वाटतायत तरी का त्या बांगड्या. आणि एवढंच नव्हे तर हे बघा हो, हे बघा 10-10 रुपयाच्या कुठल्या अँगलमधनं वाटतायत बघा या. हां, हे बघा मस्त. ते आमच्या समोरच्या भाभी आहेत की नाही, ते घरासमोरच दुकान आहे. ओ मॅडम या, मॅडम या, मॅडम या करतात. <laughs> तुम्हाला एक गंमत सांगायची होती मी मगाशी तुम्हाला, कारण आता हे आता होईपर्यंत आपण गप्पा मारूया बरं का. एक गंमत म्हणजे काय झालं माहिती आहे का, आपण काही वेळेला कसं आहे, एखाद्या वेळेला एका वेळेला एक बोलतो, दुसऱ्या वेळेला दुसरं बोलतो. कमेंट करणारे बायका पण असंच करतात हो. आदल्या वेळेला जी कमेंट केलेली असते त्याच्या बरोबर विरुद्ध दुसऱ्या वेळेला कमेंट करतात. आणि आमच्याकडे ते सगळं असतं ना, येतं ना आम्हाला की कोणी किती कमेंट केल्या, काय केल्या, <laughs> सगळं येत असते. तुम्ही एक कमेंट केली की नाही तर त्याच्या पाठोपाठ सगळ्या येतात, आधीच्या <clears throat> सगळ्या कमेंट येतात की काय काय केल्यात. म्हणून मला माहीत असते की आमची ही कमेंट केली आहे ती कुठल्या निगेटिव्ह क्वीननं केलेली आहे, हाय की नाही, ते मला सगळं माहीत असते. किती ह्या निगेटिव्ह क्वीननं किती निगेटिव्ह केलेले आहेत कमेंट आणि किती पॉझिटिव्ह केले आहेत हे सगळं मला माहीत असतं. तर असं हे हलवत राहायचं म्हणजे फुटत नाही कढी बरं का. तर सुंदर दिसायला लागलेली आहे. तर मी तुम्हाला काय म्हणत होते की हां, आपण एका वेळेला एक, मी माझं सुद्धा असं होतं. आणि त्यात आता कसं असतंय, स्त्रियांचे मूड स्विंग्स, मागच्या वेळेला ज्या विषयावरती आपण जे मत दिलेलं असते त्याच्या विरुद्ध सुद्धा आपण मत देऊ शकतो, काय प्रॉब्लेम नाही. मतावर ठाम वगैरे राहिला आपण काय स्त्री आहोत, मत बदलू शकतो आपण, काय प्रॉब्लेम नाही, घाबरायचं नाही. मागच्या वेळेला तुम्ही हे बोलला ते बोलला, होय बोललं असेल, आत्ता आम्ही बदललो, विषय संपला, काय त्याच्यात घाबरायचं नाही. बायका कशाला झालाय तुम्ही, असं सगळं जमलं पाहिजे आपल्याला, नाही की नाही. तर <clears throat> गंमत तुम्हाला सांगते बरं का. तर एक सेलिब्रिटी आहे, लग्न झाल्यावर जवळजवळ तुम्हाला सांगते 40 वर्षानंतर तिनं घटस्फोटासाठी अर्ज केला नवऱ्याच्या विरोधात, नवरा बायकोनी त्या. तो नवरा बिचारा काही की अलीकडे ना फ्लॉप व्हायला लागला. तिनं तसे सोशल मीडियावरती भरपूर हे पण दिले, काय पॉडकास्ट केले तिनं, पुन्हा इंटरव्ह्यूज दिले की आता मला नाही राहायचं त्याच्यावर, मला डिवोर्स पाहिजे. झालं हे 2-3 महिने त्यांचं रंगलं, काय झालं मला काय कळलं नाही. त्यात तो पुरुष जो होता ना सेलिब्रिटी, तो गेला डिप्रेशनमध्ये. त्यानं काहीतरी वेडंवाकडं करून घ्यायचा प्रयत्न केला आणि त्या ह्याच्यात त्यानं काहीतरी चिठ्ठी पण लिहिली होती. आणि त्यामुळे मग कसं झालं की सगळं अंगावर आलं असणार हो तिच्या. तर आता व्हिडिओवर व्हिडिओ करायला लागली ती. काय काका बरोबर टायमात आला की. कढी चाहिए क्या? कढी घ्या, थोडीशी कढी धरा. आई गो, धरा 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 धरा. गरम आहे, गरम आहे, गरम आहे. खाल्ला हात धरू नका, गरम आहे. हा, <laughs> आता आणि एक डबा द्यायचा आहे त्यांना पण देऊया कढी. थोडीशी टेस्ट पुरतीच द्यायची आहे सगळ्यांना, कुठे जास्त द्यायची. वहिनी कढी देऊ का? अहो गरम गरम कढी प्या. वहिनीना कढी देऊन येते तुम्हाला गरम गरम. इथे कढी आहे, जास्त पिऊ नका, थोडीशीच प्या. मी सगळ्यांना द्यायला लागली आहे, पण टेस्ट बघते आधी. मी टेस्ट बघितलेली नाही आहे कशी झाली आहे. फर्स्ट क्लास विकतची होते ना तशी झाली आहे, मस्त, एकदम छान, टॉप टॉप, बेस्ट बेस्ट झाली. काय आणलाय? कढी आणले मस्त. बघा कशी झाली आहे. धरा, कसं आता बघायचं, मलाच भिजवता तुम्ही. मला कांदा द्या एक अर्धा किलो आणि मला कोबी एक द्या. दारात जाऊन आलाय कुठंतरी. हां, मीठ मला सुद्धा जरा कमी वाटलं म्हणूनच विचारलं तुम्हाला कशी झाली. छान झाली आहे ना? हां ठीक आहे. <clears throat> थोडं मीठ. मस्त झाली खरं. आंबट बिंबट काही नाही झाली नाही, ताजं ताक असल्यामुळं. आहा हा, मस्त. तर मी मगाशी आपला जो विषय राहिला तो, तिनं काय केली माहिती काय, काहीतरी विषय झाला वाटतं तिचा, त्यामुळे आता ती <clears throat> जे सेलिब्रिटीची बायको आहे की नाही, ती किती आपलं नवऱ्यावर प्रेम आहे याबद्दल पॉडकास्ट करायला लागली. आणि आता म्हणे पूर्वीचे तिचे सगळ्यांनी व्हिडिओ बघितलेत की, तर म्हणे उगाचच मला ट्रोल केलं लोकांनी, मी काय असं म्हटले नव्हते, फक्त तो वेगळा राहत होता दुसऱ्या बिल्डिंगमध्ये, आमचं फार सगळं चांगलं चाललंय वगैरे वगैरे. आता ती म्हणायला लागली. असं होतंय ते कधी कधी, काहीतरी एक म्हणायला जातात, बोलायला जातात, त्यावेळेला माणूस काहीतरी <clears throat> रागात असतो, चिडीत असतो, ठो ठो करतो आणि नंतर लक्षात येतं की काय तो राग होता क्षणिक, पण त्या क्षणिक रागामध्ये आपण काहीतरी बोलून गेलो, पण ते नंतर रिपेअर होत नाही. म्हणून ती एवढे व्हिडिओज करायला लागली आता की नाही आमचं किती छान आहे, आमचं किती चांगलं आहे दाखवायला. तर असो, या होतात गोष्टी. रागाच्या भरात काही वेळेला माणूस बोलून जातो. तर असू दे, आता कढी पिऊया आपण.